शेतकरी बंधूंना नमस्ते. माझी शाळा माझा मळा फुलवी शेतकऱ्याचा मळा शाळा एके शाळा शाळा की शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक ठिबक सिंचन संच असतात ते शेतामधून बाहेर कसे काढायचे या संबंधीचा व्हिडिओ तयार करत आहोत. व्हिडिओ आपणास साधाच वाटत असेल, तुम्ही म्हणाल ठिबकच्या पायपा काढायच्या आहेत, त्यात काय मोठं कठीण, चार गडी लावले काढलं. नसेल तर या पद्धतीचं एक वाइंडर असते बघा, वाइंडर पायपा गोळा करणारं यंत्र, या पद्धतीने आम्ही काय करू, पायपा गोळा करू. तर शेतकरी बंधूंनो, काही वेळेला त्या वाइंडरनं पायपा काढणं सुद्धा कठीण होतं, कारण ऊस तुटल्यानंतर ते ऊसाच्या फडामध्ये वाहनं गेलेली असतात आणि वाहनं गेल्यामुळं पायपा मातीमध्ये दबलेले असतात. आणखी उंदीर असतात, उंदीरांनी उकरलेलं असतं आणि त्या मातीमध्ये पायपा दबलेले असतात आणि अशा पायपा वाइंडरनी काढता येत नाहीत. अंतर लांबीचं असतं, कारण आपले लॅटरल ह्या जमिनीच्या उतारानुसार कमी जास्त लांबी असते, साधारण दीडशे दोनशे, काही शेतकऱ्यांची तीनशे फुटापर्यंत लांबी असते. तर अशा एवढ्या लांब असणाऱ्या लॅटरल काढायचं थोडं कठीण होतं. मग असं आपण वेगळ्या पद्धतीने आपण हे का लॅटरल काढू शकतो. बघा, अत्यंत सोपी पद्धत या ठिकाणी आपण शेतीमध्ये केलेला आहे. हा एक व्हिडिओ पाहूया आणि नंतर पुढे बोलू आपण. एक मिनिट बघा.
शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपल्या ऊसाच्या फडातला ठिबकच्या पायपा काढायचं चालू आहे. बघा, ठिबकच्या पायपा ठिबक करताना आपणाला आनंद वाटतो, पीक चांगलं येतं. मात्र पायपा काढताना शेतकऱ्याच्या नाकी नऊ येतं. तर पायपा काढण्याची साधी सोपी पद्धत आहे बघा. पाल्याच्या खाली आता ऊस तुटून गेलाय, पाल्याच्या खाली पायपा आहेत. आमचे भगवान बापू आहेत बघा. आता पायपा कशा काढतात बघा, अगदी सावकाश, पायपाला ताण न देता. हा बापू ओढा बघा, सावकाश ओढतात बघा, पाईपला ताण पडत नाही आणि काम करणाऱ्या कामगाराला पण कामाचा त्रास होत नाही. बघा, सावकाश व्यवस्थित चालू आहे बघा.
काम चालू आहे या ठिकाणी बघा. बापू बघा कसे काढतात या ठिकाणी बघा. इकडं हे पायपा काढून ठेवलेले आहेत बघा, म्हणजे पाल्यापासून खत तयार होतंय. तर हे या ठिकाणी आता आपण सरीमध्ये पाला भरून घेणार आहोत, बाकीचा भाग नंतर पाहू.
शेतकरी बंधूंनो, हा छोटासा व्हिडिओ आपण पाहिला. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीनं पाल्याखालच्या पायपा वरती काढायच्या आणि वरती काढल्यामुळं नंतर आपल्याला तशाच डायरेक्ट बाजूला काढून ठेवता येतात पायपा, नंतर मांडता येतात. आता हे आपण असं का केलं हे यापूर्वी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं, ऐकलं. कारण कसं होतंय, मानवी श्रम आणि यांत्रिक श्रम यामध्ये बदल आहे हेही मान्य आहे. मात्र आपलं काम प्राप्त परिस्थितीनुसार कसं चांगलं होईल, वेळेत होईल, व्यवस्थित होईल या संबंधीचा निर्णय त्या त्या ठिकाणी आपणच घ्यायचा असतो. काही वेळेस वाइंडरनंही काढता येतात, मांडता येतात. दोन्ही बाजूला दोन खुर्च्या ठेवून त्यात पायपाचा गुंडाळी ठेवून त्यावेळीही किंवा त्या पद्धतीनेही पायपा पसरता येतात, गुंडाळता येतात. मात्र ऊस तुटल्यानंतर जेव्हा आपल्या पाईप पाल्याखाली असतात, मातीखाली काही ठिकाणी असतात, या काढायचं म्हटलं तर असं अत्यंत साध्या सोप्या पद्धतीनं साधारणतः पन्नास गुंठे क्षेत्रामधल्या पाईप काढायला आम्ही साधारणपणे तीन साडेतीन तासामध्ये त्या पाईप सगळ्या बाजूला पाल्याखालून काढले. म्हणजे एवढ्या कमी वेळेमध्ये पायपा गोळा करण्याचं काम साध्या सोप्या पद्धतीनं आपण केलेलं आहे. आपणही असा प्रयोग करावा, आपणालाही निश्चितपणे आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शेतीमध्ये आधुनिक तंत्राचा वापर म्हणजे ठिबकचा वापर करा, स्प्रिंकलरचा वापर करा, अशा विविध पद्धतीनं आधुनिक पद्धतीनं आपणाला शेती करायला हवी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपल्या या संबंधीच्या काही कमेंट्स असतील तर आपण जरूर मांडा, मात्र योग्य कमेंट्स करा, चुकीच्या कमेंट्स करू नका. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे पर्याय सांगतो. जसं की यापूर्वीचे व्हिडिओ आहेत, पाला पेटवणे योग्य की अयोग्य, बुडके तासणे योग्य की अयोग्य, मल्चर मारणे, पालाकुटी करणे, वाइंडरनं ठिबक पाईप गोळा करणे, खुर्चीवर आडवे काठी ठेवून गोळा करणे, हाताने गोळा करणे, कमी श्रमामध्ये व्यवस्थित काम कसं होईल, कमी खर्चामध्ये व्यवस्थित काम कसं होईल, अशा पद्धतीचे आपले स्वतःचे अनुभवाचे व्हिडिओ आपल्या या युट्यूब चॅनलवर आहेत. शाळा एके शाळा युट्यूब चॅनलवर आपले इतरही काही व्हिडिओ आहेत. ऊसांची मर्यादित संख्या, जमिनीची नांगरणी, असं देशी केळीचं महत्त्व, असे विविध प्रकारचे व्हिडिओ आहेत. आणि जे व्हिडिओ आपले सांगोवांगी नाहीत, फेक नाहीत, चुकीचे नाहीत, जे कमी कष्टामध्ये, कमी श्रमामध्ये आणि चांगलं काम कसं होईल अशा पद्धतीचेच व्हिडिओ आपले शाळा एके शाळा या चॅनलवर असतात. आपलं जर काही मत असेल तर आपण आमचा स्क्रोलिंगमध्ये नंबर आहे बघा खाली, तो जरूर त्या नंबरवर फोन करू शकता, चर्चा करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.